चला आता आपण घरात जाऊया. आता बघूया काय काम चालू असं.
महाराष्ट्रात दिसतात.
चला, हे आमचे पप्पा.
एकदा तू बोल, मी बांधून देतोय.
आता हे बघा माटी बांधण्यात आहे. ओ पप्पा, ओ बाबा, आता काय काम चालू असा?
माती बांधण्याचं काम चालू आहे.
हां,
सर्व मुंबई आलेले मुंबईकरी आले आहेत. आता
नमस्कार, आमच्याकडे मंडपी बांधायचं काम जोरात चालू आहे. बघा,
हे बघा,
हे बघा, अशी मंडपी बांधतात आमच्याकडे. तिथे नारळ बांधलाय, आंब्याचा टाळ मध्ये बांधलाय. हे बघा, याला आता बेड्याचं शिपाट बोलतात आमच्या इकडे.
हे बघा,
हे शेरवाड आहेत, हे रा रानात भेटतात आमच्या.
हे बघा.
काकडी जरा मोठी होईल.
आता हे बघा,
याला चंदन बोलतात. हा सफेद चंदन आहे.
याला चंदन,
प्युअर चंदन.
हा आमच्याकडे आमच्या रा- जंगलात भेटतो,
किती आहेत ते बघ.
याला बोलते प्युअर चंदन, सफेदवाला.
प्युअर चंदन. आता आम्ही काकडी बांधतो.
काकडी बांधणार आहे.
दोनच ना, एक बांधला.
हे बघा,
काकडी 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 बांधायचं काम चालू आहे.
बांधून टाक. साईडीक बांधू ती.
हे बघा,
अरे दिसा वही, दिसा वही ती हाता
बोला.
आता ही काकडी बांधली असा. तर बघूया अजून पुढचं काय, पुढे काय काय बांधायचं आहे. हे बघा, हे आपले पप्पा.
हे बघा, याला कांगलं बोलतात. ही जंगलात भेटतात फक्त.
फक्त हे जंगलात भेटता.
आम्ही जंगलातलं सगळं सामान आणून बांधतो इथे.
हे का हे अभि बांध.
किती वस्तू दोन होतली ना. पाठी बांध.
हे आता आपलं पूर्ण मकर बांधताय. बघा, असं पूर्ण सगळे लोक आता इथे बसले असे. चला मग आता नंतर बघूया पुढचं.